चेअरमन साहेब, विठ्ठल कारखान्याने त्यांचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी पस्तीसशे रुपये दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामाकरता म्हणून दर आधी माढ्यामध्ये जाहीर केला, नंतर काल कारखान्यावर जाहीर केला.
हम्म.
मग आपण काही ऊस दराची स्पर्धा सुरू झाली असं म्हणायचं का या भागात?
नाही, असं काय नाही. आता त्यांनी कुठल्या उद्देशाने केला, आतापर्यंत पहिली परंपरा औदुंबर अण्णापासून बघितलं, सुधाकर परिचारक साहेबांपासून बघितलं, दादांपासून आपण बघतोय. खरं ही दराची स्पर्धा कधी लागते? ज्या टायमाला आपण मोळीच्या टायमाला, मोळी ज्या वेळेस होती, कारखाना चालू करायच्या दिवशी आपण मोळीचा कार्यक्रम घेतो, त्यावेळी त्या दराच्या स्पर्धा किंवा दर जाहीर करणं बंधनकारक आहे. पण आज काय गुडघ्याला बाशिंग बांधून असणारी माणसं, मला वाटतं आताशी रोलर पूजनमध्ये जर दर जाहीर व्हायला लागले तर हा कुठल्या उद्देशानं दर जाहीर केलाय? कारण विधानसभा समोर आहेत आणि एका बाजूला आज पस्तीस रुपये दर जाहीर केला तर साखरेचे दर काय भेटणार आहेत, उद्या त्याच्यापासून तुडणी वाहतुकीचा खर्च किती येणार आहे, या सगळ्या गोष्टी नीट ब लक्ष देऊन ब करायला. आणि त्यांनी देतो असं पण म्हणले नाही की बाबा मला तेवढा देता येईल, तेवढा दर बसेल, असं त्याचं वक्तव्य आहे, मला माहीत नाही काय. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्या त्यावेळी दराची स्पर्धा कुठला तर हेतू ठेवून करण्यापेक्षा, संस्थेला अडचणीत आणून करण्यापेक्षा संस्था पण वाचली पाहिजे आणि मग हेतू ठेवून दराची स्पर्धा करणं हे थोडं अडचणीचं आहे. त्याच्यामुळं त्यांनी जो दर जाहीर केला आहे, आता विधानसभा निवडणुका समोर असल्यामुळं कदाचित लोकांना बरं वाटावं काहीतरी काय अशा हिशोबाने त्यांनी दर जाहीर केला असेल, मला माहीत नाही ते कसा देणार आहेत. पण उद्या आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा ह्याचा अर्थ आम्ही का आतापर्यंत कारखाने जवळजवळ पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष झाला आम्ही कारखाने चालवतोय, आतापर्यंत सहकार शिरोमणी किंवा चंद्रभागा कारखान्याने कुठेही दर कमी दिलेला नाही, चांगला दर सगळ्यांनी मिळून दिलेला आहे. आताही आम्ही सत्तावीसशे रुपये दर पूर्ण दिलेला आहे. काय टायमाला आम्ही त्या टायमाला मी सुद्धा जाहीर केला होता की बाबा <clears throat> शेवटच्या मस्टरमध्ये पंधरा दिवसात ज्याचा ऊस येईल त्याला आम्ही तीन हजार रुपये दर देतो म्हणलो, तर आम्ही तीन हजार दर दिला. पण आम्ही अशी जाहिरातबाजी करत नाही, मी तीन हजार दिला, मी तीन हजार दर दिला. जशी परिस्थिती निर्माण होईल त्या त्यावेळेस त्या पद्धतीने वागावं लागतं. एका बाजूला संस्था, साखरेचे दर, त्याचा होणारा खर्च, उत्पन्न किती होणार आहे याचा मधला मार्ग काढून आपल्याला संस्था पण टिकली पाहिजे ह्या उद्देशाने जाता जा, जाऊ शकतोय. पण अलीकडे काय झाले, लोक थोडं शेवटच्या मस्टरचा दर आम्ही एवढा दिला, कॉम्पिटिशन आम्ही एवढं केलं, असं आम्ही कदापि म्हणलेलो नाही. कारण चंद्रभागा कारखाना नव्याण्णव दोन हजाराला चालू झाला, तेव्हापासून आम्ही जरी कारखाना नवा जुना घेतलेला असला तरी तेव्हापासून गेली वीस वर्ष तुमच्याकडे अहवाल आहे आमचा, वीस पंचवीस वर्ष, त्या अहवालात बघा की बाबा जिल्ह्यातल्या पाच कारखान्याबरोबर दर देण्याची जबाबदारी चंद्रभागा कारखान्याने आतापर्यंत पार पाडलेली आहे. पण ह्याचा अर्थ मी पाठीवर थाप मारून घ्यायची नाही, मी चांगला दर दिला, अरे काय उपकार करतो का आपण? शेवटी ती जबाबदारी आपल्या. आता मी पण त्या टायमाला कसलाही ऊस न्यायला, दराची स्पर्धा आम्ही पण केली, माणसाचा खोडवा निडवा कसलाही ऊस असू द्या, ते ऊस नेऊन क्रशिंग करून आम्ही दर सुद्धा चांगला दिलेला आहे. पण आम्ही कधी असं जाहिरातबाजी आम्ही कधी केलेली नाही. तो तो दर द्यावाच लागतोय.
का तर दर कमी दिला की इन्कम टॅक्स बसतोय, त्यामुळे त्या त्या गोष्टी करावंच लागतात. उद्या काय एखाद्या टायमाला पस्तीसशे रुपयेपेक्षा जर साखर चांगली उद्या चार हजार गेली तर एखाद्या टायमाला पस्तीसशे पुढे सुद्धा दर जाऊ शकेल. पण त्याचा उत्पन्नाचा धागा दोरा पकडून आणि कुठलाही उद्देश न ठेवता दर जाहीर करणं आणि कुठला तरी एखादा उद्देश ज्या ठेवून जर दर जाहीर करणं ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे आमच्या दृष्टीतून.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.